नमस्कार. मी शहादा शहरातला पोलीस इन्स्पेक्टर योगेश देसले. मी खास आज मला अचानक काल संध्याकाळी माहिती पडलं की दारूबंदीचा कार्यक्रम मॅडमांनी आयोजित केलेला आहे. अचानक माहीत पडल्याने मी म्हटलं मी पण येतो म्हटलं. त्याच्या निमित्त तरी तुमच्याशी संवाद साधता येईल आणि तुमच्या काय अडचणी त्या त्या देखील मला कळतील. मी प्रथमतः तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो की तुम्ही एक चांगला उपक्रम घेतलेला आहे. गावात जी महत्वाची जी गावाच्या विकासाला जी बाधक असते ती दारू असते. दारूबंदीसाठी तुमच्यासारख्यांनी निर्णय घेतला, विशेषतः म्हणजे महिलांनी जो निर्णय घेतला तो अतिशय चांगला आहे. तर त्या निर्णयामुळे आपल्या गावाचा विकास होणार आहे, आपल्या मुलाबाळांच्या भविष्याचा विचार होणार आहे. मी बरेचदा बघतो की गावात दारूमुळे खूप म्हणजे एवढं नुकसान होतंय, काही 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 लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत त्याच्यामुळे. आणि विशेषतः म्हणजे मला ह्या गावातल्या पाहतो चौथं मला मागे 4-5 गावांनी येऊन निवेदन दिलं होतं की या गावात दारूबंदी करायची. मी स्पेसिफिकली एवढंच सांगितलं होतं, दारू कोण विकते गावातल्या लोकांना माहीत असतं. आमच्यासारखं जर बाहेरून आलं ना आम्हाला कोणी सांगत नाही दारू कुठं विकते काय ते कोणी सांगत नाही. स्पेसिफिकली मी फक्त एवढं सांगितलं होतं की कोण कुठं विकतंय तेवढं मला फक्त गुपचूप तुम्ही सांगा, त्याचा प्लॉट सांगा, घर सांगा, कुणाच्या लँडमार्क सांगा, कुणाच्या घराजवळ वगैरे, आणि पुढचं काम आम्ही करतो. तुमचं नाव पण कुठं काही येणार नाही. अशा पद्धतीने आम्ही बऱ्याचशा गावांमध्ये म्हणजे मोयद्याला वगैरे अशाच प्रकारे केलेले आहेत. त्याच्यामुळे ती दारू तिथून नेस्तनाबूत झालेली आहे. आणि आपण पण आपल्या घरच्यांना एक प्रबोधन केलं पाहिजे, ते चांगले सांगितलं पाहिजे की बाबा दारूमुळे असे असे प्रकार होतात, आजारी पडतो माणूस, आजारी किडनी फेल होते, लिव्हर फेल होतं, त्याच्यामुळे माणसाचं आयुष्यमान कमी होतं त्या गोष्टीमुळे. आणि हे जर संस्कार आपल्या मुलाबाळांवर जातील तर आपण त्या मुलाबाळांना मोठं कसं काय करणार? त्याच्यामुळे आपल्या जे आता जे बसलेले लहान मुलं वगैरे आहेत, त्यांना पण सांगणं आहे की आपण इतर वायफळ गोष्टीकडे लक्ष न देता फक्त शिक्षणावर लक्ष दिलं पाहिजे. शिक्षण जर चांगलं घेतलं तर आपण भविष्यात आपापल्या स्वतःच्या पायावर आपण उभं राहून आपण एक चांगला नागरिक निर्माण होणार. आणि चांगला नागरिक निर्माण झाला म्हणजे एक चांगलं राष्ट्राचं हित तयार होतं. म्हणून मी सगळ्यांना पोलीस डिपार्टमेंटतर्फे आश्वासन देतो की आपल्याला काही अडचण असेल दारूबंदीच्या बाबतीत किंवा इतर गोष्टीत काही अडचण असेल तर आम्हाला पर्सनली येऊन सांगा तुम्ही. आम्ही 24 तास तयार आहे तुमच्या मदतीसाठी. सरपंच साहेब आहेत, सरपंच साहेबांना सांगा. तुम्ही जर येऊ शकत नाही तर सरपंच साहेबांना सांगा, सरपंच साहेब आम्हाला कळवतील काय आहे ती अडचण. तरी मी मॅडमांचा आभार मानतो, त्यांनी आम्हाला बोलवलं इथं या कार्यक्रमाला, त्याबद्दल सरपंच साहेब, मॅडम आणि विशेषतः सर्व महिलांचं मी आभार मानतो. आणि माझं पण कसं आहे आता एक लग्नाची तयारी चालू आहे, त्याच्यामुळे त्यांना वेळ दिला, त्याच्यामुळे तिथे जाणं पण गरजेचं होतं. तरी मी सगळ्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द.